श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या Radhika's Kitchen या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत वाळवणीतला मसाला. या मसाल्याला काय नाव ठेवू हे मला काही कळलं नाही, म्हणून मी याला वाळवणीतला मसाला असेच म्हणते. तर बघा, यासाठी मी घेतले आहे 2 किलो कांदे. इथे मी पांढरे कांदे घेतले आहेत, तुमच्याकडे जे कांदे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर मी इथे घेतले आहे 2 किलो टोमॅटो. तर मी इथे घेतला आहे अर्धा किलो सोललेलं लसण आणि अर्धा किलो आलं, अर्धा किलो कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य मला बारीक कट करून घ्यायचे आहेत. बघा, या पद्धतीने मी इथे सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे. कांदा मी इथे असा पातळ कापून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने. टमाटर सुद्धा इथे मी लांब आकारात कापून घेतलेला आहे, जेणेकरून ते वाळायला सोपे जातील. त्यानंतर लसूण सुद्धा बारीक काप करून घेतले आहेत. आलं सोलून त्याचे असे पातळ स्लाइसमध्ये मी काप करून घेतले आहे. बघा, या पद्धतीने. इथे मी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतली आणि तिला स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ती आपल्याला घरामध्ये फॅन खालीच वाळवून घ्यायची आहे. बाकीचे कांदा, टमाटर, आलं, लसण हे जे साहित्य आहे ते आपल्याला कडकडत्या उन्हामध्ये वाळवायचे आहेत. तर बघा, इथे मी एका प्लास्टिकवर कांदा असा पसरवून घेत आहे. कांद्याला ना हाताने चोडून चोडून आपल्याला वेगळा करून छान असा पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून वाळायला लवकर सोपी जाईल. बघा, या पद्धतीने मी कांदा चोडून घेत आहे. बघा, या पद्धतीने सर्व कांदा आपल्याला असा व्यवस्थित मोकळा पसरवून घ्यायचा आहे. हा मसाला करताना काळजी घ्यायची आहे ती आपल्याला टमाटरची, कारण की टमाटर हे दिवसभरात व्यवस्थित वाळणार नाहीत आणि जर ते वाळले नाहीत तर त्यांना आंबट वास येण्याची शक्यता असते. तर पहिल्या दिवशी आपल्याला टमाटर दिवसभर वाळवून रात्री फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी परत ते उन्हामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला ते परत फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता पडणार नाही, कारण की मग हा मसाला आपल्याला 4 दिवस असाच उन्हात वाळवून घ्यायचा आहे. टमाटर आपले पसरवून झाले आहेत. त्यानंतर इथे मी लसण आणि आलं हे सुद्धा व्यवस्थित असं सुटसुटीत पसरवून घेणार आहे, जेणेकरून ते लवकर वाळायला सोपे जातील. बघा, या पद्धतीने.
बघा, हा मसाला करताना आणखी एक दुसरी काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे हे वाळवण करताना हा मसाला आपल्याला असा मोकळा वाळवून घ्यायचा नाही आहे, तो एका पातळ कापडाने झाकूनच वाळवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यावर धूळ, माती, कचरा उडू नये. कारण की आपण पदार्थ धुवू शकतो, मसाला धुवून नाही ना वापरू शकत, म्हणून तो आपल्याला अशा पातळ कापडाने झाकूनच वाळवून घ्यायचा. बघा, सर्व मसाला व्यवस्थित पसरून झालेला आहे. इथे कोथिंबीर मी घरातच फॅनखाली वाळायला ठेवलेली आहे आणि सर्व मसाल्यावर अशी पातळ ब्लॅक कलरची ओढणी झाकून घेतलेली आहे. बघा या पद्धतीने. बघा, दिवसभरात आपला मसाला अर्ध्यापेक्षा जास्त वाढलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा मसाला मी काढून घेणार आहे आणि सतत 3 दिवस याच पद्धतीने तो वाळवून घेणार आहे. तिसऱ्या दिवशी बघा आपला मसाला व्यवस्थित असा वाळलेला आहे. तिन्ही दिवस मी याच पद्धतीने झाकूनच सर्व मसाला वाळवून घेतलेला आहे. बघा, इथे सर्व साहित्य व्यवस्थित वाळलेले आहेत. आपला कांदा सुद्धा व्यवस्थित वाळलेला आहे. मस्त कुरकुर असा आवाज येतोय त्याचा. लसूण सुद्धा व्यवस्थित असा खणखणीत वाळलेला आहे.
आता दाखव.
सर्व साहित्य इथे व्यवस्थित वाळवून झालेलं आहे आपलं. आता आपण पुढची प्रोसिजर बघूया. बघा, एका मोठ्या परातीमध्ये मी इथे कांदा टाकून घेतला आहे. त्यानंतर आलं, लसण आणि टमाटर, कोथिंबीर हे सर्व साहित्य मी एकत्रित केलेलं आहे. आता हे व्यवस्थित हाताच्या साहाय्याने मी मिक्स करून घेणार आहे. बघा, या पद्धतीने सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हा मसाला खूप मस्त लागतो, तुम्ही एकदा ट्राय नक्की करून बघा. बघा, सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपल्याला हे साहित्य थोडं थोडं एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. बघा, या पद्धतीने.
आपल्याला हा मसाला खूप असा बारीक करायचा नाही आहे, थोडा जाडसरच आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे. बघा इथे या पद्धतीने आपल्याला तो बारीक करून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने खूप जाडही नाही आणि खूप बारीकही नाही. सर्व मसाला मी आता याच पद्धतीने इथे बारीक करून घेणार आहे. बघू शकता इथे बघा सर्व मसाला आपला बारीक करून झालेला आहे. आता तो सर्व मी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि तो जरा वेळ थंड व्हायला ठेवून देणार आहे, कारण की मसाला जेव्हा आपण मिक्सरमधून फिरवून घेतो त्यात थोडासा असा गरमपणा आलेला असतो. तो व्यवस्थित थंड झाल्यावर एका एअरटाईट कंटेनरमध्ये या पद्धतीने तो व्यवस्थित भरून ठेवून घ्यायचा आहे. या मसाल्याला वर्षभर काहीही होत नाही. या मसाल्याचा उपयोग स्त्रियांच्या आयुष्यात खूप महत्त्वाचा आणि वेळ वाचवणारा ठरणार आहे, खास करून वर्किंग वुमनसाठी. तो कसा हे आपण समोर बघणारच आहोत. बघा इथे आपला मसाला व्यवस्थित इथे भरून घेतलेला आहे मी डब्यामध्ये. मसाला तर झाला, पण आता त्याचा वापर कसा करायचा हा प्रश्न पडला असेल सर्वांना, तर काळजी करू नका, तेही आपण समोर बघणारच आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर बघा इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल आपल्याला बिलकुल हलकं गरम करून ठेवायचं आहे, कारण की आपण यामध्ये हा कोरडा मसाला टाकून घेणार आहोत. तेल जर कडक असलं तर मसाला पटकन जळण्याची शक्यता असते आणि गॅस पण एकदम कमी ठेवायचा. इथे मी 2 चम्मच मसाल्याचा वापर केलेला आहे. या मसाल्यापासून तुम्ही कोणतीही भाजी अगदी सहज करू शकता. बघा आता मी यामध्ये टाकून घेणार आहे धनिया पावडर, 2 चम्मच तिखट, हळद, गरम मसाला आणि मीठ. आता हे व्यवस्थित फिरवून घेऊया आपण. गॅस अगदी कमीच राहू द्यायचा आहे आपल्याला.
इथे मी उकडलेल्या बटाट्याची भाजी तुम्हाला दाखवत आहे. त्यासाठी मी इथे बटाटे उकडून सोलून कापून घेतलेले आहेत. आता ती मी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. या मसाल्यापासून तुम्ही कोणतीही सुकी किंवा ग्रेव्हीवाली भाजी करू शकता. मग ती अंडाकरी असो, वांगी असो, शेंगा असो, फणस असो, इव्हन पिठलंसुद्धा या मसाल्यापासून तुम्ही मस्त झणझणीत असं तयार करू शकता. बघा, इथे मी फक्त 2 चम्मच मसाल्याचा वापर केला होता. आता मला याला ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी इथे पाणी टाकून घेत आहे. बघा, भाजीला व्यवस्थित उकडी आलेली आहे. मला आणखी पातळ हवी आहे ही भाजी, म्हणून मी इथे पाणी टाकून घेत आहे. बघा, 2 चम्मच मसाल्यामध्ये सुद्धा ही भाजी किती अशी दाटसर आणि मस्त झालेली आहे ती, आणि चव सुद्धा खूप भारी होते या मसाल्याने. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. घाई गडबडीच्या वेळेस हा मसाला अगदी पटकन उपयोगी पडतो, तेव्हा प्रत्येक स्त्रीने हा मसाला आपापल्या घरी नक्की करून ठेवा. हो, पण त्याआधी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सबस्क्राईब केल्यामुळे मला एक मोटिवेशन मिळतं, माझ्यात एक उत्साह निर्माण होतो आणखी चांगलं काहीतरी करून दाखवण्याचं आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं. आणि हो, कमेंट करायला सुद्धा विसरू नका, कारण की मी चॅनलवर नवीन आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले तर आवडले म्हणा, माझं काही चुकत असेल तर चुकलं म्हणा, पण प्लीज कमेंट करा. बघा, बोलता बोलता आपली भाजीसुद्धा इथे तयार झाली आहे. मस्त उकडी आलेली आहे त्याला आणि मी इथे कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. बघा, ग्रेव्ही किती मस्त अशी दाटसर घट्ट झालेली आहे. तुम्ही सुद्धा या मसाल्याचा वापर करून रोज अशा झटपट चमचमीत भाज्या तयार करू शकता. तर आजचा हा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा कळकळीची विनंती, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.